Sustainable development and regeneration of mining areas हे टेरीमार्फत काम करताना हे लक्षात आलं की बायकांचा ह्याच्यात दुप्पट नुकसान झालेलं आहे. एक तर त्या ज्या एम्पॉवर्ड होत्या, म्हणजे त्यांचे त्या निर्णय घेण्यास सक्षम होत्या, पैसे नसल्यामुळे ती क्षमता त्यांची कमी झाली आणि म्हणून आम्ही तिथे बचत गट सुरू करायचा प्रयत्न केला. आणि बचत गट करताना आम्हाला खूप खूप कठीणाईला तोंड द्यावं लागलं, कारण का ह्या बायका कधीच बाहेर पडलेल्या नव्हत्या आणि असं कोणी आलं तर त्या पटकन घरात आतमध्ये जात असत. आता अशा परिस्थितीत शिक्षण होतं, गोव्यात शिक्षणाचा दर्जा चांगला आहे, मुलं शिकतायत, पण त्यांच्या आया आज्या ह्या एवढ्या शाळेत गेलेल्या किंवा शिकलेल्या नाही आहेत, त्याच्यामुळे त्या पुढे येऊन आणि थोडंसं साशंक वातावरण होतं की हे लोकं का आमच्याकरता येत आहेत, की कशा म्हणजे यांचा हेतू काय, हे थोडंसं एक ट्रस्ट एस्टॅब्लिश करायला जेव्हा आपण बचत गट करतो किंवा कुठलाही चांगली कल्पना त्यांना देतो तेव्हा त्यांच्या मनात शंकेचं काहूर हे खेडेगावात नेहमीच असतं. म्हणजे कारण का आम्ही तिकडे राहत नाही, आम्ही बाहेरनं येतो कुठनं तरी शहरातनं, आणि एक असं असतं तुम्हाला काय जातं शहरातनं येऊन इथं सांगायला. आणि हा अनुभव म्हणजे मला वेगवेगळ्या पद्धतीने आलेला आहे. माझं सासर हे ॲग्रिकल्चर व्यवसायाने ॲग्रिकल्चर करणारं असल्यामुळे मी असं काही पुस्तकी ज्ञान माझ्या दिराला सांगितल्यावरती तो मला नेहमी म्हणायचं की इथं येऊन करून दाखव, तू पुस्तकी ज्ञान तुझं ठेव बाजूला. आणि काही प्रमाणात ते खरं होतं, कारण का ते सगळ्यांनीच केल्याशिवाय सस्टेनेबल होत नाही हे नंतर माझ्याही लक्षात आलं. आणि कठीणही असते, आपण पुस्तकातलं वाचतो ते तंतोतंत आपल्याला खेडेगावात मांडता येत नाही, हे मी त्यातनं शिकलेली आहे. आणि मग अविश्वास कसा निर्माण होतो हा तो त्याच्यामुळेच की हे काय सांगतायत, हे होईल की नाही. तर अशा या सगळ्या मानसिक अवस्थेतनं त्यांना बाहेर काढायचं होतं. एक तर त्यांच्याकडे पैसा नाही, घरात काम नाही करायला काही, म्हणजे घरातलं जे काही काम असेल तेवढंच काय त्या बायका करून असायच्या. मग आम्ही त्यांना म्हटलं नाही आपण हे काम करूया. काम करूया म्हणजे ही काही आमची कल्पना नव्हती, टेरीमार्फत जो प्रोग्राम आला होता आणि मग आम्ही वॉटरशेड, तेव्हा वॉटरशेड प्रकल्प हे नॅशनल लेवलला सुरू झालं. नाबार्ड नावाची एक बँक आहे, ॲग्रिकल्चरल बँक, ही 1900 मला वाटतं 92 साली सुरू झाली. आणि त्याच्या आधी IRDP नावाची एक स्कीम होती ज्याच्यात बाकीच्या लोकांना मदत करायची, हे सगळं असं चालू होतं. तर ह्या सगळ्याचा आम्ही अभ्यास करून बचत गट आपण इथं सुरू करावेत. पण ते बचत गट आम्ही त्याला न म्हणता आम्ही त्याला स्वसहाय्य गट असं नाव दिलं. म्हणजे स्वतःची स्वतः मदत करून आणि लोकांच्या आपली मदत लोकांच्या मदतीने करून आपण या परिस्थितीतनं बाहेर यायचा हा त्याचा एक आयाम होता. आम्ही 4-5 त्याच्यात करता पॅरामीटर्स ठेवले की बचत गट सुरू करताना आपण काय लक्षात घ्यावं. तर आपण सगळे राहणारे लोकं ही जवळजवळ असावीत, म्हणजे फार कोणाला लांबनं चालून यावं लागू नये. एक हे होतं, विसिनिटी वॉज the issue, म्हणजे जवळजवळ एक तुमच्यात असलेली म्हणजे कसं की एक साधारण तुमची आर्थिक परिस्थिती, कोणीतरी एखादाच माणूस त्यातला श्रीमंत नसावा हेही आम्ही बघत असू की समसम परिस्थिती, विचारांची तिथं देवाणघेवाण व्हावी. कारण का त्यावेळेला व्यसन मुक्ती हे करणं खूप गरजेचं होतं, कारण का पुरुषांच्या हातात अकस्मात आलेला असा पैसा होता आणि तो अशा मार्गाने खर्च केला जात होता, त्याच्यामुळे ते टॅकल करणं आम्हाला खूप कठीण जात होतं. दुसरं म्हणजे बायकांना आम्ही एकत्र करायला लागल्यानंतर आम्हाला पुरुषांच्याकडनं खूप विरोध झाला याचा. ते म्हणजे असे आम्ही आतमध्ये ते असे बाहेर पहारेकरीसारखे असे दटून राहायचे की असं थोडंसं होतं. पण आम्ही केलं, म्हणजे त्यातनं आम्ही दटून राहिलो होतो. आणि गंमत सांगायची म्हणजे आम्ही याच्यात 3 का 4 फक्त मुली होतो, त्यात मी बाई होते मोठी आणि त्या तर छोट्या छोट्या मुली होत्या. त्याच्यामुळे मला अजूनही जबाबदारी वाटायची की बापरे हे ह्यांचं पण हे. आणि आम्ही बचत गटाच्या मीटिंग ज्या सुरुवातीपासून घ्यायच्या तो आम्ही अगदी संध्याकाळच्या वेळी घेत असू, जेव्हा सगळ्यांची कामं संपलेली असत. आणि त्याच्यामुळे प्रोटेक्शन किंवा एक सेक्युरिटी हा ही त्यावेळेला इश्यू होता. तर अगदी सुरुवातीला जेव्हा आम्ही मीटिंग्स घ्यायचो तेव्हा आम्ही त्यांना सांगायचो की तुम्ही प्रत्येकाने आपलं नाव सांगायचं आणि आपली फक्त आवड सांगायची. तर लक्षात आलं की त्यांनी ते नाव कसं बसं सांगू शकत होत्या आणि तुम्हाला काय आवडतं असं म्हटलं ते एकमेकांच्याकडे बघायच्या. म्हणजे त्या बिलकुल स्वतःच्या बाबतीत जागृत नव्हत्या. तर तो स्व त्यांच्यातला जागृत करणं एकमेकांच्या मदतीने हा गरजेचा वाटला आम्हाला अगदी सुरुवातीला. आणि मग आम्ही पिअर प्रेशर कसं निर्माण करायचं, म्हणजे एखादा आम्ही त्यांना सांगायचो की आज समजा माझा नवरा खूप दारू पिऊन मला मारायला आला तर तू ओरडायचंस आणि तू तुझ्या शेजारच्या बाईला बोलवायचंस आणि म्हणून आपण इथं सगळे एकत्र आहोत. आणि it work wonderfully, कारण का त्यांची त्यांनाच साथ मिळाली आणि हळूहळू पैसे जमायला लागले. म्हणजे पैसे थोडेसे घरात मिळायला लागले, नाही तर बाई आपली खोकते आहे, आजारी आहे, मायनिंगमुळे तो एक हेल्थ सगळ्यांची खूप खराब होत गेली. कारण का लोडिंग आणि अनलोडिंग ह्याच्याकरता ते ट्रक भरधाव रस्त्याने जायचे आणि इतकी धूळ व्हायची की त्या बायकांना कपडे तीन तीनदा धुवायला लागायचे घरात आणि चिखल जायचा नाही. शिवाय श्वासाचे जे प्रॉब्लेम्स होते लहान मुलांचे, ते सगळं बाईलाच सगळं निस्तरावं लागायचं. आणि त्याच्यामुळे मग आम्ही आणि मग त्यांना थोडासा असा बळ दिल्यानंतर मग आम्ही मायनिंग आपल्याला सस्टेनेबल करण्याकरता काय काय करता येईल आणि ह्या तुम्ही तुमच्या मागण्या त्यांच्यापर्यंत कशा मांडायच्या हे आम्ही त्यांना, तर मग ह्याच्यातनं आम्ही निष्कर्ष काढला की त्यांच्याकडनं आम्ही सांगितलं की तुम्ही जा आणि त्यांना सांगा की हे ट्रक आहेत, हे एका विशिष्ट लेवलपर्यंतच तुम्ही लोड करा, overloading will not be permitted. कारण का ट्रक असा खूप ही भरून गेला की त्यातली सगळी माती रस्त्यावरती पडत पडत जायची आणि ती वारं आले की धुळीनी सगळ्यांच्या घरात जायची आणि असा वेगळे कॉरिडॉर्स नव्हते, त्याच्यामुळे ते ट्रक तिकडनंच धावायचे. आणि हा एक बचत गटाचा त्यांना फायदा झाला की ते तोंड उघडून सांगू शकल्या की नाही हे असं करू नका आणि दबाव आणू शकल्या. हा एक ग्रुपाचा दबाव नव्हता, 15-16 गट जेव्हा एकत्र येऊन सांगायला लागले तेव्हा त्यांनी त्याच्यावरती निर्बंध आणला की you have to. मग काय व्हायला लागलं की म्हणजे एकात एक कसं असतं ते बघा की मग ओव्हरलोडिंग जेव्हा कमी केलं तेव्हा they trucks could carry less माती आणि so they had to increase their trips, कारण का ते त्यांना सस्टेन त्यांच्या दृष्टीने त्यांना पैसा ट्रिप मागे त्यांना पैसे मिळायचे. आणि मग ॲक्सिडेंट्स व्हायला लागले, भरधाव राहायला लागल्या गाड्या. मग त्याच्यावरती कुठेतरी मग कॉरिडॉर्स तुम्ही सेपरेट निर्माण करा, हे मायनिंग ओनर्सवरती आम्ही माइन ओनर्सनं सांगितलं की नाही, you should have a separate corridor for mining. आणि नंतर त्याच्यावरती थोडं थोडं काम सुरू केलं. ॲटलिस्ट तिकडे ते सेक्युरिटी गार्ड्स ठेवायला लागले आणि सांगायला लागले. हेही पूर्वी नव्हतं, ते भरधाव जायचे. मग ॲटलिस्ट त्यांनी थोडं थोडं चॅनलाइज केलं, नाही असं नाही. आणि नंतर असं लक्षात आलं की एम्पावर तर बायका होत होत्या, त्याबद्दल वाद नव्हता. त्यांना मग आम्ही थोडे थोडे लघुउद्योग पण सुरू करून दिले. पण ते लघुउद्योग पारंपरिक होते की लोणची, पापड, कारण का तिथनंच सुरुवात आम्हाला करावी लागली. नंतर गोव्यात करवंट्या खूप मिळायच्या, मग आम्ही करवंट्यापासून त्यांना शिल्प करायचा एक मोठा प्रोजेक्ट घेतला होता, त्याच्यात त्यांनी खूप चांगलं काम केलं. एका शाळेने आम्हाला परवानगी दिली होती, हे काम आम्ही केलं. आणि नंतर हे बऱ्यापैकी 5-6 वर्ष हे खूप काम चांगलं चाललं. आणि मग नंतर पॉलिटिशियन्सना त्याच्यातनं काही काही वेगळे वेगळे प्रॉफिट्स दिसायला लागले की ह्या गटातनं आपल्याला काय फायदा होईल. तर मग त्यांनी सांगितलं की हे जे बचत गट किंवा स्वसहाय्यक गट असतात यांची मेंबरशिपची मर्यादा 10 ते 20 असते, कारण का 20 क्रॉस केलं की any organisation you have to register. त्याच्यामुळे आम्हाला हे रजिस्टर करायचे नव्हते, कारण का एकदा रजिस्टर केले की तुम्हाला सगळे गव्हर्मेंटचे कायदे मान्य करावे लागतात. पण पॉलिटिशियन लोकांचं असं म्हणणं होतं की नाही, हे तुम्ही रजिस्टर करा आणि मग रजिस्टर केलेल्या ग्रुप्सनाच आम्ही अनुदान देऊ. आणि there the money came in. म्हणजे जे आम्ही पुरुषांच्या बाबतीत म्हणत होतो की बायकांचं एम्पॉवरमेंट कसं कमी होतं आणि आम्ही ते कसं वाढवलं, त्याचं परत खच्चीकरण व्हायला लागलं, कारण का पॉलिटिशियन्स हॅड there hand. हे लोकांना दर तुम्ही रजिस्टर करा, मग आम्ही 25,000 रुपये तुम्हाला धंदा म्हणजे बेसिक थोडा छोटा बिझनेस करायला देऊ, अशी पेव फुटली आणि they actually gave all that money to the group leader. मग ह्याच्यातनं काय व्हायला लागलं, आधी जे असं ग्रुपमध्ये काम करायचे सगळेजण, म्हणजे एके ठिकाणी आम्ही जे ग्रुप केले होते त्यात आम्ही सांगायचो की तुम्ही या शाळेत बसून सगळेजण काम करा, let it be a collective, काय जो आउटपुट याचा तुमचा तो कलेक्टिव्हली येऊन दे, आणि मग त्याचं शेअरिंग ऑफ मनी, कसं कोणी का किती काम करायचं वगैरे आपण असं ठरवू. आणि त्याच्यात काय व्हायला लागलं, त्यांची एकी व्हायला लागली. आता एकी ही त्यांच्या दृष्टीने खूप जशी फायद्याची होती तशी it started becoming a vote bank. आणि की तुम्ही ह्या एका बाईला जर सांगितलं तर all this people are going along with their families are going to vote for you is, हे असं काहीतरी विचित्र होत गेलं. आणि मग हळूहळू आमचाही उत्साह त्यातनं कमी होत गेला. पण सुरुवात तर छान झाली होती. आत्ता काय परिस्थिती आहे मला माहिती नाही. काही गट खूप चांगले चालत आहेत अजूनही, कारण का त्यांनी आणि आम्ही एक अशी एक टेस्ट घ्यावी असं म्हणून एक सो आम्ही म्हटलं की ठीक आहे, आपण हे एवढे ग्रुप केलेत, आता पॉलिटिकल लोक जर आले तर किती आपल्या किती ग्रुपमध्ये कपॅसिटी आहे पॉलिटिशियन्सनी दिलेले पैसे नाकारण्याची, हे आपण बघू. आणि to our utter surprise, good and bad, फक्त त्यातले एक दोन गट निघाले जे त्यांनी सांगितलं की आम्हाला हे पैसे नकोत, आम्ही आमच्या पायावर. पण बाकी सगळ्या गटांनी हे पैसे घेतले आणि हळूहळू पॉलिटिकल लोकांना ह्या सगळ्याचं मायलेज मिळत गेलं आणि आम्ही त्यातनं काढता पाय घेतला.